मी नंदिनी सुबोध जाधव. आजपासून मी व्लॉग स्टार्ट करत आहे, तरी पण माझे व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडतील आणि माझ्या व्लॉगमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. माझी सकाळची सुरुवात अशी काय झाली. वासुदेव आले होते सोसायटीमध्ये. त्यांचे हे गाण्याचे बोल ऐकून मन अगदी सकाळ सकाळ प्रसन्न झाले होते. मग मी पटकन आंघोळी करून स्वयंपाकाची तयारी करून घेतली. एकीकडे कांद्याची पात आणि दुसरीकडे चपात्या करायला घेतल्या, कारण सुबोधला कामाला आणि आयांशला स्कूलमध्ये जायचं होते, मग त्यामुळे पटकन करायचे असते. त्यानंतर मी दोघांचा डब्बा पॅक केला आणि आयांशला खाऊ दिलं, कारण मी स्कूलमध्ये त्याला असंच पाठवत नाही. मग आम्ही निघालो स्कूलमध्ये जायला. मग त्यांना मी वाटेत सांगितलं, आजपासून मी व्लॉगिंग स्टार्ट करत आहे. ते बोलले, तुला काय करायचं आहे ते कर, पण व्यवस्थित. नंतर आम्ही मग पप्पांना बाय केलं. त्यानंतर मी पण मग आयांशला बाय बाय करून स्कूलमध्ये सोडवलं आणि घरी आले. त्यानंतर मग घरातली कामे करायला घेतली, भांडी वगैरे सगळी घासून घेतली. मग सर्व लादी वगैरे पुसून काढली आणि झाडांना पाणी दिले. कसा वाटला माझा आजचा व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Thank you. काळजी घ्या. बाय.